नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहतात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ACT 20. आता पाहूया काही महत्त्वाच्या घडामोडी. आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम व्यापाऱ्यांकडून हिंदूंनी कुठली वस्तू खरेदी करू नये असे वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या शकिला पठाण यांनी कोण हा राणे असा जाब विचारत त्यांच्यावर टीका केली आहे. या लोकांचे हिंदू मुसलमानात वैर निर्माण करण्याचेच उद्योग असल्याचं त्यांच्याकडे सुजाण नागरिकांनी दुर्लक्ष करावं असं आवाहनही त्यांनी केलं आहे.
काय झालं माहितीये का, काल एक मी व्हिडिओ बघितला आणि त्या व्हिडिओमध्ये राणेने आणखीन काहीतरी बकबक सुरू केलेले आहे की म्हणे हिरवे साप आहेत आणि मुसलमानापासून तुम्ही काही घेऊ नका. हा कोण सांगणार? हे हो तो आहे कोण हा सांगणार? हं? माझ्या सर्व माता भगिनी भाऊ यांना सगळ्यांना कळतंय ना कुणापासून काय घ्यायचं आणि कुणापासून काय नाही घ्यायचं. हा सांगणार कोण आहे? हा तुम्ही सांगा. हे रोज एक एक वक्तव्य करत जाते, रोज एक एक वक्तव्य करत जाते, ह्याचं काय कारण आहे? हे आहे कोण? हा, ह्याला कोणी अधिकार दिला? मला सांगा, ह्या राण्याला अधिकार कोणी दिला? हा 1.5 फुटाचा नाही, ह्याची बुद्धी आहे ना ती भ्रष्ट झालेली आहे. मला वाटतंय ह्याच्या डोक्याचा अगोदर विलाज करायला पाहिजे. तुम्ही सांगा, हा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतोय. मी ज्या ठिकाणी राहते किंवा मी ज्या समाजामध्ये राहते, तुम्हाला माहिती आहे का, 18 पगड जातीचे लोक या समाजामध्ये राहतात आणि मी सुद्धा तिथंच राहते. माझे सर्व मैत्रिणी, मित्र, माझे परिवार, सगळे माझे बंधू आहेत ना. हे 18 पगड जातीमध्ये मी राहते स्वतः. आणि एक महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाची मी मुस्लिम मावळी आहे. मग हा हिंदू हिंदू करून हा खरा हिंदू आहे का? हे भडकवतो कशामुळं? हे जाती जातीमध्ये तेढ का निर्माण करतोय सांगा? ह्याला विचारलं का की कुणी की तू कोण आहेस म्हणून? तो खराच हिंदू आहे का? तो रोज एक एक वक्तव्य करतो, रोज एक वक्तव्य करतो. पाठीमागं त्यांनी मुसलमानाला शिवी दिली, म्हणे तुम्ही गांडू आहेत. हे बोलण्याची पद्धत आहे का? ते म्हणे मस्जिदमध्ये घुसून घुसून मारीन, ही बोलण्याची पद्धत आहे का? ह्याला अधिकार दिलाय का राण्याला? हा, तो आहे कोण बोलणार? तो मुसलमानाचे जे मुसलमानाचं नाव घेऊन बोलतोय, कोणत्या संविधान तुम्ही सांगा, संविधानमध्ये, संविधान आहे ना आपलं, त्याचं पण उल्लंघन करतोय. संविधानमध्ये लिहिलेलं आहे का? किंवा ह्यांनी शिवी देणं, ह्यांनी शपथ घेतली का? जेव्हा हा आमदारकीची शपथ घेतोय, ह्यांनी शपथ घेतली का मुसलमानाला टार्गेट करण्याची? आज तर कालचं त्याचं वक्तव्य बघितलं असेल आपण, तर म्हणे हिरवा साप. हिरवा सापचा अर्थ काय? हिरवा साप म्हणजे काय? त्याला विचारायला, जाब विचारायला पाहिजे. मी राणेला विचारते, राणे तू मला सांग हिरवा साप म्हणजे काय? तू मस्जिदमध्ये घुसून मारणं याचा अर्थ काय?
तू मला सांग, तुझ्या बापाची मस्जिद आहे का? तू पैसा दिला का त्याला? तू बांधून दिली का? तुझ्या बापाची प्रॉपर्टी आहे का ती? तू रोज काही ना काही वक्तव्य करतो, तुला जाब विचारणार नाही का कोणी? सरकार जरा याला जाब विचारत नसेल ना, त्याला आमच्याकडे द्या, आम्ही फ्रीमध्ये याची ट्रीटमेंट करतो आणि ती बी चांगल्या प्रकारे करतो.
ताई, तसे आता औरंगाबाद शहरामध्ये गुन्हेगारी पण जास्त प्रमाणात वाढलेली आहे आणि काल अशी एक घटना घडलेली विजयनगरमध्ये, त्या संदर्भात आपण पोलीस प्रशासन काय?
आता बघा, तुम्ही ह्याच्यावरूनच घ्या की ह्याला आजपर्यंत अटक केली नाही, ह्याच्यावर FIR दाखल असून सुद्धा याला अटक केली नाहीये. मग कुठंतरी न्याय व्यवस्थेवर बोट उचललं जातंय. तुम्ही औरंगाबाद शहरामध्ये एक काल एवढी अत्यंत दुःखद घटना घडलेली आहे की त्याचं मुंडकं उडवलं जातंय. हे जर तुम्ही सांगा, न्याय व्यवस्था आहे ना, ह्याचा धाक राहिला नाही का? मग तुम्ही मला एक गोष्ट सांगा की आज मुलं आहेत ना, जे युवा पिढी आहे ती नशेकडे जात आहे, गुन्हेगारीकडे जात आहे, ती विकासाचं काही बोलते का? हे राण्यामुळं कितीतरी लोकांच्या मनामध्ये असं काहीतरी म्हणजे असं विचार करण्यासारखे डोकं आहे ना, त्याचं राणेचं जे डोकं चालतंय ना, तो त्या युवा पिढीला त्याच्याकडे नेण्यासाठी चाललेला आहे. युवा पिढी त्याच्याकडे चाललेली आहे, विकासाचं नाही, शिक्षण नाही, नोकरी नाही, व्यवसाय नाही, भारतामध्ये कितीतरी प्रॉब्लेम आहेत. आज त्याला ते न सांगता तो म्हणतोय की मुसलमान हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, मंदिर मस्जिद, हे काय चाललेलं आहे? ह्या राण्याला अगोदर याचं तोंड बंद करा, याच्या मुसक्या आवळा आणि कुठंतरी न्याय व्यवस्था आहे अटक करा. जेव्हा जाऊन लोकांना सुद्धा त्याचा एक म्हणजे असं त्याचं घे म्हणजे गुण जे त्याच्या अंगामध्ये ते गुण भरलेले आहेत ना, ठासून ठासून हिंदू हिंदू मुस्लिम करत आहे ना, त्याचा काहीतरी वाईट परिणाम ह्या जनतेवर होत आहे आणि ह्या युवा पिढीवर होत आहे. तर न्याय व्यवस्था जर व्यवस्थित चालवायची असेल तर अगोदर या राणेला अटक करा, तेव्हा कुठं जाऊन लोकांना कळेल की नाही न्यायव्यवस्था ही खूप चांगली झाली. माझे सर्व पोलीस मित्र हे खूप चांगले आहेत, सर्व सर्व पोलीस भाऊ हे माझे खूप चांगले आहेत, न्याय व्यवस्थेवर मला भरोसा बी आहे. पण कुठं ना कुठं हे असले राणेसारखे बिनडोक लोक येऊन असे बेकार वक्तव्य करतात, त्याच्यामुळे हे गुन्हेगारी वाढत चाललेले आहे. धाक राहिला नाही, भीती राहिलेली नाही. आज तुम्हाला सांगताय, आज कितीतरी अन्याय होतात, महिला असतील, पुरुष असतील, मुलं असतील. आता तुम्ही सांगा, जर रोजच मर्डर झाले, रोजच मारहाणी झाली, रोजच असे काहीतरी घटना घडत असतील, तर याला जबाबदार कोण? गृहमंत्री साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, थोडं महाराष्ट्राकडे लक्ष द्या. फडणवीस साहेब, थोडस लक्ष द्या, कारण भारत हा कुठं चाललेला आहे, महाराष्ट्र हा गुन्हेगारीकडे वाढत चाललेला आहे, ना की तो विकासाकडं. थोडस लक्ष द्या. आता मी माझे लेटर आहे त्यांना पण पाठवलेलं आहे, CM साहेबाला पाठवलं, गृहमंत्री साहेबांना पाठवलं, उपमुख्यमंत्री सगळ्यांना मी माझं लेटर पाठवलेलं आहे, त्याचा उत्तर सुद्धा आलेला आहे. पण राणे सारखे जर महाराष्ट्रात असे लोक राहतील तर त्या महाराष्ट्राचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण आजची परिस्थिती बघितली तर शेतकरी हा परेशान आहे. निसर्गाने त्याच्यावर अन्याय केलेला आहे, कारण सगळे पीक आज वाहून गेलेले आहेत. आज तुम्ही विचार करा, आज ह्या गोष्टीला उलटून 2-3 महिने झालं, तो शेतकरी एवढा बिचारा, माझा भाऊ एवढा परेशान आहे, त्याच्याकडे कोणी विचार करत नाही. आणि ह्या भामट्याकडं ह्याच्याकडे सगळे जाऊन टाळ्या वाजवतात, अशा टाळ्या जे हिजडे बसलेले आहेत ना, त्याच्या वक्तव्यावर टाळ्या वाजवतात ना, मी त्यांना हिजडे म्हणते. ज्या त्याला जे सपोर्ट करतात ना ते नामर्द आहेत. त्यांनी जर समोर या, राणे तू समोर ये, तुझा इलाज आम्ही करतो. जर सरकारला किंवा गृहमंत्र्याला किंवा न्यायव्यवस्थेला जर इलाज करता येत नसेल, ही पठाण त्याचा इलाज करते. त्याचा इलाज केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याने मुसलमानाचं नाव अजिबात घ्यायचं नाही. त्याने फक्त विकासाकडे, तो आमदार आहे ना, त्याने विकासाचं बोलावं आणि जनतेचं बोलावं. जनतेच्या हितासाठी काय करता येईल त्याने बोलावं. आणि या नंतर जर त्यांनी वक्तव्य केलं त्याची खैर नाही.